Hello everyone, welcome back to my channel. आज सकाळी असं झालं, पिल्लू आमची सकाळी सहा वाजता उठली आणि हार्डली ती सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान उठते, पण आज सकाळी सहा वाजता उठली आणि माझा उठायचा टायमिंग असतो सेवन. सो आज ती कशी काय उठली, तिने ना मॉर्निंगला शू दोनदा, रात्री एकदा शू केली आणि एकदा सकाळी केली अर्ली मॉर्निंग. आणि मग तेव्हा ती चेंज करे करेपर्यंत उठूनच गेली आणि मग ती उठलीच, कारण का दीपक तिला दिसला. मग ती उठली तर एक तास खेळत होती, सहा ते ऑलमोस्ट ती सात आठ वाजेपर्यंत, सात साडेसातपर्यंत ती खेळत होती. सो तिचा ब्रेकफास्ट पण करून घेतला, तिला भूक पण लागलेली, सो तिने खाल्लं वगैरे आणि मग परत झोपून गेली. मग ती झोपल्यानंतर जो पसारा वगैरे होता ना तो सगळा मी आवरून घेतला, सगळं डस्टिंग वगैरे करून घेतलं, सोफ्यावरची क्लिनिंग करून घेतली, कारण का इथे ना खूप सारी डस्ट वगैरे पडलेली असते, म्हणजे येते घरात, सो त्याच्यामुळे ते क्लीन करावं लागतं. आणि प्लस पिल्लू आमची आहे ना काय काय खात राहते, शेव खात, शेव नाही कुरमुरे खाते, मूगडाळ खाते, सो ते सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे मला क्लीन करावं लागतं. नंतर मग दीपकचा टिफिन वगैरे काढला, तो आल्या आल्या तर काढू शकत नाही कारण का त्याला डोळ्यावरती असते झोप. सो हे माझं सकाळचं रुटीन असं असतं सध्याचं. फक्त आज एवढंच पिल्लू लवकर उठून गेली त्याच्यामुळे माझी कामं झाली नाही, नाही तर माझी जी कामं आहेत ना ती सातला उठली ना की माझी आठपर्यंत सगळी कामं होऊन जातात. सो त्याचा टिफिन वगैरे काढला आणि तिची टिफिन बॅग आहे ती पण मला वॉश करायची, सो तिथेच ठेवली मी, मशीनमध्ये टाकायचे कपडे लावेल तेव्हा मला मशीनमध्ये ती टाकता येईल आणि लक्षात राहील म्हणून तर मग मी तिथेच ठेवली. सो किचनवरचा जरासा पसारा वगैरे आवरून घेतला. आम्ही पण चहा वगैरे पिऊन झोपलेलो, तुम्हाला दिसत असेल बेडरूममध्ये माहीत बी दोघं जणं झोपले. आणि मग नंतर पटकन कचरा पण काढायचा होता, कारण का काहीच केलं नव्हतं मी. कितीही रात्री कचरा काढला ना तरी सकाळी कचरा काढावाच लागतो, घाण होऊनच जाते. पिल्लू उठली ना की पिल्लू हे उचल ते उचल हे आण, म्हणजे कुठनं कुठनं तिला काय काय गोष्टी भेटतात ना काय माहिती. सो तो पसारा होऊनच जातो. सो पहिला कचरा वगैरे काढून घेतला आणि सकाळी आहे ना आमच्या घरी मस्त असं ऊन येतं, मस्त वाटतं, तो अशी शॅडो दिसते डायरेक्ट स्ला टाईल्समध्ये, सो ते भारी वाटतं बघायला. सगळं कचरा वगैरे काढून घेतला. तुम्हाला डस्ट दिसत असेल किती डस्ट आहे, म्हणजे तुम्ही तुम्हाला मी सांगते सकाळी सपोज मी आठला कचरा काढला ना तरी तो बारापर्यंत म्हणजे डस्ट येतेच येते. असं जाणवतं की पायाला काहीतरी आहे आणि जर असं झोपून आपण बघितलं ना टाईल्सवर की कळतं की लादी पुसली आहे की नाही, असं होऊन जातं. सो भरपूर सारी डस्ट येतेच येते, त्याच्यामुळे मला ना लादी दोनदा तरी पुसावी लागते. आणि जरी एक दिवस तरी स्किप केला ना मग ती कळून येतं की लादी आपल्याला लादी आपण पुसली नाही आहे. सो ही जी कामं आहेत ना ही माझी सकाळची असतातच असतात, कितीही त्याच्यात काही असलं ना तरी ते करावंच लागतं. त्याच्यामुळे मग थोडंसं मी लवकर उठली ना की ही कामं माझी इझी होऊन जातात.
आपण असं बोलतो ना, आधी आधी मी बोलायची की माझ्याने नाही होणार, लवकर कशाला उठू, काय करायचं आहे, पण लवकर उठून होतात. जर आपण मनावर घेतलं ना तर होतं, हे मला कळलं. सो मी मनावर घेतलं की एक तास आधी उठायचं. म्हणजे मला दीपक आहे ना रोज म्हणजे रोज बडबडत असतो, रोज रोज रोज. नंतर मी म्हटलं जाऊन दे, त्याची बडबड ऐकण्यापेक्षा मी सकाळी लवकर उठून एक तास उठून पहिलं क्लीन करेन, नंतर मग ब्रेकफास्ट वगैरे. पण ते बरं पडलं, त्याचं ओरडणं मला आता बरं पडतं आहे आणि मग ती मला सवय झाली. आणि पहिले बाल्कनी वगैरे धुवून घेतली मी, कारण का बाल्कनीत पण खूप सारी डस्ट असते आणि पिल्लू आमची ना सारखी बाल्कनीमध्ये जाते. ते झाल्यानंतर आंघोळ म्हटलं आता दोघं उठले कीच करेल, कारण का पिल्लू ना मध्ये मध्ये हालते आणि दीपकला जाग अशी पटकन से सहसा येत नाही. सो इथे ना मी फरसबीची भाजी करत होती आणि मिक्स डाळ करत होती. मिक्स डाळ आणि म्हणजे वरणसारखंच आणि भात. पिल्लूला फरसबीची भाजी खूप भयंकर आवडते आणि फरसबीची भाजी दिसली ना की ती आवडीने खाते. सो मी आधी नॉर्मल फक्त हळद, गरम मसाला आणि मॅगी मसाला एवढंच टाकते आणि त्याच्यामध्ये शिजवून घेते ती फरसबी. आणि नंतर शिजल्यानंतर पिल्लूची आहे ती थोडीशी बाजूला काढते आणि नंतर मग त्याच्यामध्ये लाल तिखट टाकते थोडंसं आमच्यासाठी, कारण का पिल्लू असं एवढंसं लाल तिखट खात नाही, म्हणजे तिखट खात नाही ती, नाहीतर मग टाकून देते. मग तिच्याप्रमाणे ते केलं ना की ती चांगल्या प्रकारे खाते. आणि नंतर काय मला शूट करायला जमलं नाही, कारण का माझं डोकं भयंकर दुखत होतं. सो पटपट कामं केली आणि मी पण आराम केला. आणि मला मेन म्हणजे आंघोळ करायची होती, सो आंघोळ वगैरे केली आणि पिल्लू झोपलेली, तिची पण आंघोळ वगैरे घातली आणि मग ती झोपली, ती दोन वाजता झोपली. सो तिचे नेल्स कट करत होती आणि आता सध्या असं झालं आहे ना, ती नेल्स आहे ना जरा पण कट करून देत नाही. किती झोपत असले की बघा आता दोन्ही हात तिने कसे लपवून ठेवलेत, इतकी म्हणजे इतकं समजतं ना झोपेत असून पण विचारू नका. हात जरा पण देत नव्हती आधी, नखं कट करून तरी द्यायची, पण आता जरा पण कट करून देत नाही. आणि नखं लहान मुलांचे इतके शार्प असतात ना, आणि कसं होतं आता आहे ना ती पटपट अशी नुसती हात हात मारते, तोंडावर मारते, चिमटे काढते, कुठे नखं लागतात, म्हणजे काय काय म्हणजे असं झालंय ना की आपण त्यांचा टॉयच आहे असं समजून घ्या. म्हणजे मार बसतातच बसतात आपल्याला, कितीही त्यांना ओरडलं ना तरी एक फटका आपल्याला बसतोच त्यांचा. आणि ती नखांना ती लागतात आणि बघा केवढी सारी ती नखं वाढवून ठेवलेत, म्हणजे कटच करून देत नाही, कसं तरी कट करा, आज एक हाताचा तर उद्या दुसऱ्या हाताचा असं कट करावं लागतं. एका हाताची नखं कट केली आहेत पण दुसऱ्या हाताची बाकी आहेत, आता ती कधी करून देते काय माहिती. सो नंतर मग कपडे वगैरे होते धुतलेले, ते घडी घालून घेतले पटपट. दीपक ऑफिसला गेलेला, सो पटकन कपडे वगैरे आहेत ते घडी घालून घेते, कारण का नंतर मग मला बॅग वगैरे भरायची आहे त्याच्यामुळे. सो इथे आहे ना मी बॅग बाहेर काढून ठेवली, दीपक होता दुपारी, सो त्याची त्याला सांगितलेलं की बॅग बॅग काढून दे मला, नंतर मग मी रात्री भरेल. ही मोठीच घेऊन जाणार आहे कारण का तिघांचे कपडे बसता बसून जातील, पिल्लूला टॉईज वगैरे घेऊन जावं लागेल, कारण का आता स्क्रीन बंदच केली आहे त्याच्यामुळे तिला तिकडे टॉईज एवढे नाही आहेत, आहेत पण ते सगळे लहानपणाचे आहेत, आत्ताचे असे नाही आहेत. सो ते ज्याच्या ज्या गोष्टीने ती खेळते, ज्या गोष्टीने ती एंगेज होते ना, मग ते टॉय घेऊन जाईल. आणि ही ट्रॉली तिला कळ वाटतं की गाडीच आहे, सो त्याच्यावर तिने मला बसायला सांगितलं आणि ती बसली. आणि नंतर तिचा तोल गेला ना तशी ती पटकन घाबरली आणि मग नंतर मला बोलायला बोलायला लागले की मला उतरव उतरव. पण हे तिचं सारखं सारखं रिपीट रिपीट चालूच होतं करणं. सो ती पण एन्जॉय करत होती, मग मी तिला करून देत होते, तिचा थोडा टाईमपास होत होता तर. आणि मग नंतर परत हॉलमध्ये आले आणि पाटीवरती बघा किती गिरबाटा करून ठेवला, स्वतःच्या अंगावरती, माझ्या पण पॅन्टवरती करून ठेवलं. म्हणजे जिथे तिला भेटेल ना तिथे ती करून घेते. फक्त भिंतीवर करायला लागली ना की मग मी तिला ओरडते. सो तिला आता कळतं की मी ओरडते, सो नाही करत मोस्टली करून ना, म्हणून मी तिला मार्कर देत नाही. मार्कर पण आहेत पण नाही देत. चॉकनी जरी भिंतीवर केलं ना तरी ते रफ करता येतं, पुसून होऊन जातं. What is this? Huh? What is this? And what is this?
Oh, what the
Oh wow. What is this? One second. Huh?
what?
So रोज काहीतरी तिला नवीन शिकवत जाते मी आणि आज दोन शेप शिकवले, सो ते तिच्या माइंडमध्ये चांगले बसलेत. रोज हळूहळू असं शिकवते तिला. करत होती संध्याकाळी स्नॅकला होममेड सॅरलेक्स आणि ती बघा मी जेव्हा डिश काढत होती ना तेव्हा तिने या दोन प्लेट घेऊन आली किचनमधून. म्हणजे असं काय ना काय ना ती घेऊनच येते.
सध्या आहे ना पिल्लू लाडू तिने मागून खाल्ला. मी कॅमेरा ऑन केला पण ते बटन प्रेस नाही झालं. हे बघा ती खाते, लिटरली मागून खाल्लं ना माझ्याकडे तिने. मला खूप लाडू खाल्ले दोन दोन टू टू. आणि मी आता तिची पटकन खिचडी घालते, कारण का कसं होतं लहान मुलं येतात संध्याकाळी खेळायला. हे बघा काय हवंय अजून देऊ? हे ओपन धर तू घे घे. बाश आता ठेवते बाश. एकदम छोटे केले. तिचं कसं आहे बाईट बाईट घेऊन नाही खाणार, डायरेक्ट इंटेक करणार. त्याच्यामुळे मी छोटे छोटे केलेत आणि मोठे केलेत. आता त्या मोठ्यांचं रूपांतर छोट्यात करावं लागेल, कारण का छोटे ऑलमोस्ट कमी गेले, मला माहीत नव्हतं ती खाईल की नाही. म्हटल्यानंतर करून घेईल मी ते स्मॉल याच्यामध्ये, म्हणजे ते मला करावं लागेल. पहिले खिचडी घालून घेते आणि मग बोलते पटकन. पॅकिंग करते तर मला समजत नाही आहे त्या मुलीमुळे. तर तिला दिले खायला, मध्ये मध्ये करत होते तर पटकन ती खायच्या आधी मला पॅक करायला. हे सगळे माझे कपडे काढलेत आणि एवढे सगळे पिल्लूचे कपडे काढलेत मी. आता ह्यातले मला सॉर्ट करायचे आहेत. हे दीपकचे काढलं आणि बॅग बघा दोन तीन दिवसासाठी एवढी बॅग घेतोय, कारण का दीपकला जड उचलायचं नाही, ही बॅग ती बॅग, सो एकच काय ते, कारण का पिल्लूचे डायपर वगैरे पण असतात. सो पटकन ह्याच्यामध्ये सगळे कपडे भरते हिचं होईपर्यंत. पॅक झाले, गॉगल काढला तिने. आता एवढं असं केलं आहे. हे ते दीपकचे आणि माझे कपडे आहेत, हे ते सगळे पिल्लूचे कपडे आहेत. तिची inner wears, T shirt daily यूजचे, कारण का आता खेळते सो ती दुसरा देते ती. हा धर, तो दे तो दे. तर ती खेळते ना म्हणून हे घेतले, एवढे कपडे तिचे घेतलेत. मग तिचे कमी वाटते, दीपक आल्यावर बघू द्या. आणि ते हिचं चालू आहे. आणि त्या बॅगेत आहे ना तिचं सगळं खायचं सामान, म्हणजे होममेड सॅलेक्स वगैरे. तर मी तो आता फायनली माझं सगळं झालं आहे. अवतार बघा माझं काय झालं, सर्दीमुळे मला करू शकणार आणि केस आज वॉश केलेली. सो आता ह्या सुटकेसमध्ये फक्त होममेड सॅलेक्स, नाचणीचं सत्व बस, आणि हां एक बिस्किट ठेवून देईल तिचं, कारण का तिथे भेटतं नाही भेटतं, भेटायला किती टाईम लागतो, त्या झंझट नको. कारण का लास्ट टाईम आहे ना मला खूप नाचावं लागलेलं नाचणीच्या सत्वासाठी. हिला बघा वर चढायचं आहे, मी वर बसली आहे ना म्हणून हिला वर चढायचं आहे. चल हां, तर त्यासाठी मला खूप नाचायला लागलेलं. सो ह्या टाईमला मला तसं नको आहे. गॉगल लाव, लावा गॉगल, गॉगल लावा, हां लावा. आले वा, बघा आमची शमायरा, हाय हाय कर, आले आले बघा आमची शमायलाने कशा गॉगल लावला. हां, तर त्याच्यामध्ये फक्त ब तिला ट्रेनमध्ये खायला असं सुरुक काय घेऊ ते, कारण का कसं असतं लहान मुलं म्हणजे ना, आता सपोज आपण ट्रेन, आज माझे लिप्स पण बघा किती काळे काळे वाटतात का माहिती बघ. <laughs> त्याला आणि भावना उलटा तुझ्या बाबांनी लावलेला का? अच्छा बाबांनी लावलेला का तुझ्या? तर काय बोलत होते मी, हां लहान मुलांचं आहे ना हिला बघायचं. तर लहान मुलांचं कसं असतं, ट्रेनमध्ये कुणी काय खाल्लं ना की त्यांना ते हवे असतं. मला ना तसं ना खूप विचित्र वाटतं. सो त्याच्यामुळे तिचं जे काही असेल ना खायचं ते मी घे. लागत नाही तो फेकायचा का? फेकशील परत? नाही बोल, फेकशील? फेकशील तसं परत? हा, तिला काय बोललं ना की इकडे तिकडे हे करायला लागते ती. हां, मेन म्हणजे पिल्लूचे टॉईज घ्यायचेत मला, पाटी घ्यायचे, बुक घ्यायचं आहे, ते हे घ्यायचं आहे, टॉवर बनतं ते एक घ्यायचं आहे, सरप्राईज एक, अजून चॉक आणि बस, बाकी काय घेणार नाही, कारण का ते तेवढ्याच ह्याच्यामध्येच ती खेळते. सो तेच तिला त्याचं इम्पॉर्टंट. आणि दोन गाड्या वगैरे असं घेऊ.
बाकीचं काय घेणार नाही. म्हणजे मला सामान कमी करायला लागते की काय, बघूया आता उद्या. आता मी नॉर्मल केले आणि उद्या एकची ट्रेन आहे, त्याच्यामुळे मला सकाळी सहा वाजता उठून मला बारा वाजता तरी निघायला लागेल. चला आता पटकन आवरून घेते बाकीचं. जस्ट मी काय मध्ये शूट वगैरे करत नाही बसले, कारण की पिल्लूला टाईम दिला थोडं, कामाकामामध्ये तिच्याकडे लक्ष नव्हतं, किरकिर करत होती. खाली गेलेलो, बच्चे कंपनी आलेली, खेळलेली आणि आता तिला रेडी केले. ऑलमोस्ट आज तिला लेट झाला झोपायला, कारण का ना आज आहे ना ती ते बोट वाजते, बोर्ड वाजते ते. हां, तर काय बोलत होती, हां, आता लहान मुलं आलेली, सो त्यांच्याजवळ खेळत होती, खेळली, भरवलं, जेवली, जे रुटीन असतं ते ॲज युजल. तिच्याकडे लक्ष ठेवून होती आणि मुलं ड्रॉइंग घेऊन पण आलेले दाखवायला. सो असा काही टाईम गेला, मध्ये काही शूट नाही करत बसली आणि बस बाकी काय नाही. आता पिल्लूला असं रेडी केले. ह्याच्यावरचं जे शर्ट आहे ना तिला होत नाही, पॅन्ट होते, शर्ट इथे टाईट होतं आणि शॉर्ट होतं, मग मी असं तिला वेअर करते, वेस्ट का घालवा. आणि आता आहे ते सगळं आवरायचे, सगळे लेटर मोस्टली करून तुम्हाला पिल्लू खेळताना हेच दिसेल, हे लेटर्स वगैरे, त्याच्यात तिला बुक्स वगैरे, रिंग्स, हेच असं हे सगळं असं आवरायचं आहे बस, बाकी काय नाही. आता उद्या गावाला जाऊ, सो सकाळी लवकर उठून मला बाकीची कामं आवरायची आहेत, जसं की मला मशीनचं कवर पण चेंज करायचं आहे, नवीन घेतले ते, कारण का ते ना खूप खराब झालं आहे. सो थोडीफार मशीनची क्लिनिंग करेल. आणि काय करायचं आहे, हां ब्रंचच करून जाऊ आम्ही डायरेक्ट, म्हणजे पोहेच करेल, जास्त काय करणार नाही, कारण का पिल्लूचा आवरे आवरेपर्यंत ना टाईम कसा निघून जाईल, कारण का एकची ट्रेन आहे, म्हणजे बारा पन्नासची ट्रेन आहे, तर ॲटलिस्ट आम्हाला इथून ना दहा अकरा अकराला तरी असं निघायला हवे, कारण की पनवेलला जायचं आहे त्याच्यामुळे. सो चला आता मग उद्या व्लॉग चालू करते. सो चला आता डायरेक्ट उद्या चालू करेल व्लॉग आणि खेडला पोचेल, मम्मीकडे थोडा रेस्ट करू, मज्जा करू, परत हाय तेच आहे, मग परत पुढच्या आठवड्यात गावाला जाऊ, म्हणजे माझ्या मा सासरी जाऊ. आता आराम करायचा आहे आणि परत तिथे जायचं आहे. सो चला हा ब्लॉग इथं इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटू आपण असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. वॉश वॉश बोलते, चला बाय.